यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 24 एप्रिल सद्गुरू यशवंत बाबांचे आजच्यासाठी सुवचन म्हणजे तुझी माझी प्रीत जुळली भाग 2. प्रेम लक्षण भक्तीचे आणखी कितीतरी उदाहरणे आहेत. त्यातील एक उदाहरण सर्वांच्या परिचयाचे आहे. सीता सुद्धा राम वियोगामुळे अत्यंत कृश झालेली होती. रडून रडून डोळ्यातले सारे अश्रू संपून गेले होते. तिच्या रामाच्या प्रेमामुळे व राम वियोगामुळे भक्तीची जी अत्युच्च अवस्था झाली होती, तेथील सारे वृक्षवल्ली एवढेच नव्हे तर दगड सुद्धा रामरूप झाले होते. अशा प्रेम विलक्षण भक्तीत भेद राहत नाही, अभेद भक्ती होत राहते. या भक्तीत शरीर दोन असतात, आत्मा मात्र एकच असतो. एका लाटेत कोसळणारी ती भक्ती नसतेच, त्याला प्रेम भक्ती म्हणायचे की काय? एक 11 वर्षाचा, दुसरा 16 वर्षाचा, दोन्ही मुले वारली, स्वतःच्या हाताने पुरली. रडत बसलो, पण मनाने विचार केला, मुले जायची ती गेली, आता परमार्थ जायला नको म्हणून श्री महाराजांचे चरण सोडले नाहीत. यालाही आपण प्रेम भक्ती म्हणू शकतो. प्रेमामुळे श्री महाराजांना खाण्याची पिण्याची शुद्ध नसायची. चहा पुढे आणून ठेवला तरी तो तासन तास तसाच राहायचा. कुठल्या तरी भक्ताशी संधान साधलेले असायचे अथवा कुठल्या तरी भक्ताला संकटातून मुक्ती देण्यासाठी आपली शक्ती इथूनच ते वापरत असायचे. वेळेला त्यांना अनेक देह धारण करता यायचे, त्यामुळे इथे बघणाऱ्यालाही देह दिसायचा व भक्त संकटात आहे त्यालाही ते दिसायचेच. श्री गुरूंनी सांगितले म्हणून शबरी अनेक वर्ष रामरायांची वाट पाहत होती. आर्त आणि आर्द रवाने हाक घालत होती. दिवसेंदिवस प्रेम इतके वाढले, इतके वाढले. श्री रामरायांच्या स्वागतासाठी फुलांची रांगोळी काढायची.
फळांची टोपली भरून ठेवायची. मग पण राम मात्र यायचे नाहीत. मात्र दुसरे दिवशी सकाळी दुःखी कष्टी झालेली शबरी पुन्हा नव्या दमाने रांगोळी, सडा संमार्जन, फुलांची फळांची टोपली हे सर्व काही प्रेमाने करायची. एके दिवशी शबरीने गोड बोरे टोपलीत भरून ठेवली आणि त्या दिवशी नेमके श्री प्रभू रामचंद्र, लक्ष्मण महाराज व सीता माता तिघेही तिच्या पर्णकुटीला पाय लावते झाले. मोठ्या प्रेमाने ती टोपली ठेवली. रामराया घ्या म्हणून विनंती केली. खूप गोड बोरे आहे शबरी, तुला कसे कळाले असे रामरायाने विचारल्यावर ती म्हणते, माझ्या दाताने कुरतडून पाहिले आहेत, आंबट फेकून दिली, गोड तेवढी टोपलीत ठेवली. हा भक्तीचा कुठला नमुना आहे. मात्र रामरायाने ती उष्टी बोरे खाऊन टाकली. प्रेमभाव असेल तर देव सुद्धा वश होतोच, यात संशय नाही. प्रेमाद्वारे बंधन तोडणे अत्यंत अवघड आहे. गौतम बुद्धांनी आपल्या ध्यानामध्ये रममाण होऊन राज्य, संपत्ती, धनधान्य, वैभव, आई, वडील, भाऊ, बहीण ही सारी बंधने तोडली. मीरेने मात्र प्रेमाने जग जोडले, व्यवहार बंधने तोडली. शत्रू असो वा मित्र, त्या प्रत्येकाच्या सागरात नाहून जायचा. मीरेची अलौकिक शक्ती व भक्ती पाहून नम्र व्हायचा. प्रेमात एवढी ताकद असते, विरोधी मतांचा विरोध पण सुद्धा मावळतो व त्यांच्या अंगी भक्तपणा येतो व त्याचाही आपोआप उद्धार होतो. त्यामुळे मीरा ठामपणाने म्हणू शकते, मेरे तो गिरिधर गोपाल दूसरा न कोई. मी पहिल्यापासून माझा नवरा कृष्णालाच मानलेला आहे. व्यवहार म्हणून लग्न केले नाहीतरी तिने स्वतःचा सौभाग्यवती म्हणवण्यातच धन्यता मानली होती, कारण तिचा कृष्ण नवरा त्याच्या रंगात ती रंगून गेलेली होती. तिच्या मनाचा निश्चय झालेला होता, कृष्ण मरेल त्या वेळेला मी मरेन अथवा विधवा होईन. तुम्ही जे पेरणार आहात तेच उगवणार आहे. तुम्ही राग पेरला राग उगवेल, अहंकार पेरला अहंकार उगवेल, प्रेम पेरले तर प्रेमच उगवेल. हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नाही. तुम्ही भिंतीवर जसा चेंडू माराल तशी भिंतीकडून प्रतिक्रिया येणार आहे. प्रेम द्यावे, प्रेम घ्यावे, तेव्हा ते वृद्धिंगत होते.
नवविधा भक्तीपैकी एका भक्तीवर आपण पाहिले. श्रवण, कीर्तन, पादसेवन, अर्चना, वंदन, सख्य, आत्मनिवेदन आदी 9 भक्ती करा असा कोणाचाही आग्रह असणार नाही. त्यातील एकच करा, पण मनापासून करा. कलियुगामध्ये नामस्मरण ही भक्ती सर्वात सोपी आहे, त्याला कसलेच बंधन नाही. अगदी अंघोळीचे सुद्धा येता जाता, उठत बसता, कार्य करता येणारी ही भक्ती आहे. कलियुगात मोक्षाचे साधन तेच आहे. बाकीची साधने कालबाह्य किंवा युगबाह्य झालेली आहेत. परिणामतः यशवंत हो जयवंत हो अथवा यशवंत यशवंत प्रेमाने म्हणत राहा, त्यातच आपल्या जीवाचे कल्याण आहे. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.